रोज जेवणामध्ये भाजी चपाती, त्याचबरोबर दुपारच्या किंवा सायंकाळच्या जेवणामध्ये सुद्धा तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर एकदा मस्त गावरान पद्धतीचा पारंपरिक पदार्थ बनवून बघा. आता हा पदार्थ काय मला कमेंट बॉक्समध्ये आता तुम्ही सांगा. थंडीमध्ये असा मस्त गरमागरम पदार्थ खायला भेटला तर यापेक्षा आणखीन सुख कुठलंच नाही. त्याचबरोबर थंडीमध्ये किंवा कोणाला काही सर्दी खोकला काय झालं असेल तेव्हा हा पदार्थ तुम्ही तोंडाला चव आणणारा आहे. एकदा खाल्ला तर आठवड्यातून 4 ते 5 वेळा नक्कीच बनवाल. चला तर मग हा पदार्थ काय आहे आणि कसा बनवायचा पाहूया. तर सर्वात अगोदर इथे एक मोठं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये एक चाळणी ठेवून घेतली. आता इथे आपण 3 प्रकारचे पीठ वापरणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ अगोदर चांगलं व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आणि त्यामध्ये 2 वाटे ज्वारीचं पीठ घालायचं. 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1.5 वाटी गव्हाचं पीठ एकदम परफेक्ट माप आहे. आणि आता हे ज्वारीचे पीठ देखील आपण मस्तपैकी असं चाळून घ्यायचं आहे. आणि आता लगेच यामध्ये आपल्याला पाव वाटी बेसन पीठ घालायचं. तर इथं परफेक्ट प्रमाण सांगितले, 1.5 वाटी गव्हाचं, 2 वाटी ज्वारीचं आणि पाव वाटी बेसन पीठ. तर आता हे तिन्ही पीठं चांगले अगोदर व्यवस्थितपणे चाळून घ्यायचे आणि चाळून घेतले की लगेच हाताने याला चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करायचे, म्हणजे एकजीव करायचे, जेणेकरून ते तीन पीठं एकत्र चांगले व्यवस्थित होतात. तर बघा एकदम व्यवस्थित मिक्स झालेत. तर आता एक मिक्सरचं भांडे घेतलं, त्यामध्ये भरपूर सारा लसूण टाकायचा आणि ते मिरची देखील आपल्याला टाकायची. मिरची तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत तिखट खायचं आहे किंवा कितपत असं थोडंसं फिकं खायचं आहे त्या आकारानुसार टाकू शकता. आणि हो, यामध्येच तुम्ही जिरे देखील टाका. मी स्टार्टिंगला टाकले नाही जिरे, माझ्या लक्षात नव्हतं, त्यामुळे नाही ते तुम्ही मिरची वाटताना थोडेसे जिरे पण घाला आणि मिक्सरला बारीक असे फिरवून घ्यायचं. तर बघा इथे मी एकदम मिक्सरला बारीक फिरवून घेतलं मिरची आणि लसूण, तर यामध्ये घालून घ्यायचं आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद टाकली की लगेच मीठ टाकून घ्यायचं. आता हा जो पदार्थ आपण बनवत आहोत त्याला मीठ एकदम भरपूर आणि करेक्ट झालं तर तो खाण्यासाठी आणखीनच जबरदस्त लागतो, त्यामुळे मीठ एकदम व्यवस्थित घाला. तर इथे मी साधारणतः 2 चमचे आणि थोडंसं वरती मीठ घातलं. मीठ घालून घेतलं की लगेच आपल्याला आता हे एकजीव करून घ्यायचे, म्हणजे ते मिरची, लसूण, हळद आणि मीठ एकदम व्यवस्थितपणे सगळ्या पिठाला लागेल. तर बघा मिक्स झालं की यामध्ये आता भरपूर सारी अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालाया. जितकी जास्त कोथिंबीर या पदार्थामध्ये घालाल ना तितकी याची चव आणखीन जास्त वाढते, त्यामुळे कोथिंबीर घालताना कंजूसपणा करू नका, जितकी घालाल तितकी याची टेस्ट आणखीन वाढते. तर बघा एकदम बारीक चिरून घेतलेली अशी कोथिंबीर घातली. तुम्हाला जर पालक घालायचा असेल किंवा कांद्याची पात घालायची असेल तेही घालू शकता, पण शेंगोळे करता शक्यतो जास्त तर कोथिंबीरीचाच वापर केला जातो. सगळं व्यवस्थितपणे मिक्स केलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं एकदमच घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे बरं का. घट्टसरच मळायचं, ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी पीठ मळतो ना घट्टसर त्याच पद्धतीने, कारण माहिती आहे आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर केला आणि आपण 5 ते 10 मिनटं जरी हे पीठ भिजत ठेवलं तर लगेच ते पातळ होतं आणि नंतर आपल्याला शेंगोळे व्यवस्थित बनवता येत नाही, त्यामुळे एकदम असं घट्टसर पीठ मळायचं, जेणेकरून शेंगोळे करताना सुद्धा ते एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित येतात. तर बघा चांगलं पीठ मळून घेतलं आणि 5 ते 10 मिनटं हे आपल्याला भिजत ठेवायचं. वेळ नसेल तर लगेच तुम्ही करायला घेतलं तरीही काय हरकत नाही. तर बघा आता आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण शेंगोळे शिजण्यासाठी एक फोडणी तयार करून घेणार आहोत. तर शेंगोळे शिजण्यासाठी आपल्याला कढई एकदम मोठी हवी, म्हणजे आपले शेंगोळे एकदम व्यवस्थित शिजले जातात.
तर बघा, त्यासाठी एकदम अशी मोठी बुडाची कढई घेतली. अशी मोठी कढई नसेल, पातेलं असेल तर पातेलं घेऊ शकता किंवा कुकरमध्ये देखील तुम्ही बनवू शकता. कढईमध्ये तेल टाकून घेतलं, मोहरी टाकली आणि जिरे टाकले, थोडीशी हळद घालायची. हळद ऑप्शनल आहे, पण काय ना नंतर जसजसे शेंगोळे शिजत जातात तर ते जो आपण पाणी यामध्ये ॲड करणार आहोत तर पाण्याचा कलर एकदम पांढरा दिसतो, त्यामुळे ते मी थोडीशी हळद घातली. आता यामध्ये आपल्याला एक जग पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी स्टार्टिंगला अगोदरच भरपूर टाकायचं, जेणेकरून तर शेंगोळे त्यामध्ये व्यवस्थित शिजले जातात. तर बघा, एक जग पाणी यामध्ये ॲड केलं आणि आता आपलं पीठ देखील चांगलं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. लगेच याला थोडंसं हाताने मळून घ्यायचं आणि नंतर ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. हातावर थोडासा त्याचा उंडा घ्यायचा आणि थोडासा असं याला फिरवून घ्यायचा आणि नंतर याला गोल आकार देऊन याचे शेंगोळे बनवायचे. आता बघा, प्रत्येकाचे शेंगोळे करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कुणी असे गोल बनवतात तर थोडेसे कोणी असे लंब आकारामध्ये बनवतात, तर कुणी डायरेक्ट असे लंबोळे बनवतात. माझी आजी दोन प्रकारचे बनवायची, असे एक गोल आणि आणखीन थोडेसे एक लंबोळा आकार देऊन बनवायची. तर मी सुद्धा कधी कधी तिला बनवू लागायचे, त्यामुळे मला देखील आता हे सोपं जाते बनवायला आणि खायलासुद्धा खरंच खूप छान लागतात बरं का. कधी कधी भाजी पोळी खायचासुद्धा कंटाळा येतो आणि बरेचदा कधी कधी आपल्या तोंडाला चव नसते, तेव्हा डॉक्टरसुद्धा सल्ले देतात की असे काहीतरी जुने आणि पारंपरिक पदार्थ बनवून खात जा. म्हणजे शेंगोळे झाले, धपाटे, धिरडे असे भरपूर सारे असे पदार्थ आहेत जेणेकरून आपल्या तोंडाला देखील चव येते आणि ते खायलासुद्धा खरंच छान लागतात. त्याचबरोबर थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये असे शेंगोळे खाल्ले तर सर्दीसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवू शकता. तर बघा, अर्धे शेंगोळे इथे बनवून घेतले. पाण्याला देखील चांगली अशी खळखळ उकळी आली आणि खळखळ अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला हे शेंगोळे सोडून द्यायचे. सरसकट एकदाच आपल्याला बनवून ठेवून लगेच ॲड करायचे नाहीत, दोन बॅचमध्ये आपल्याला हे म्हणजे टप्प्याटप्प्याने घालायचे. बघा, हे अर्धे करून झालेत तर अर्धे यामध्ये मी घालत आहे आणि नंतर परत राहिलेला जे पीठ आहे त्या पिठाचे सुद्धा बनवायचे आणि नंतर आपण परत दुसऱ्या बॅचमध्ये ते शेंगोळे घालणार आहोत. पहिल्यांदा हे टाकून घेतले, त्याला अगोदर चांगला मिक्स करायचा म्हणजे ते खाली तळाला लागत नाहीत. स्टार्टिंगला मी गॅस फुलच ठेवला आहे, तर सॉरी इथे मी इंडक्शनवर बनवत आहे, तर इंडक्शनची जी स्पीड असते ती 2000 आहे. मी ते फुलच ठेवली. तुम्ही गॅसवर बनवत असाल तर स्टार्टिंगला जी स्पीड असते ती फुल ठेवा आणि नंतर नंतर आपण स्पीड कमी करू शकतो. तर बघा, दुसरी मी बॅच करून घेतली आहे शेंगोळ्याची, ती सुद्धा यामध्ये घातली आणि चांगला मिक्स करून घेतलं. यावर थोडासा अर्धा ताट झाकून ठेवायचा आणि त्याला चांगला असं शिजवून घ्यायचा. शिजायला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतात. तर बघा, एकदम याच्या मी एक ताट झाकून ठेवलं होतं आणि नंतर व्यवस्थितपणे याला कमी आचेवर शिजवून घेतलं आहे. मस्तपैकी आपले शेंगोळे शिजले गेलेले आहेत. आता जे मगाशी आपण शेंगोळ्यासाठी पीठ मळलं होतं त्याचं थोडंसं पेढ्या एवढ्या आकाराचं पीठ मी बाजूला ठेवलं होतं आणि ते पीठ थोडंसं ताटामध्ये घ्यायचं, असं चुरायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. हा जो उंडा आहे तो पाण्यामध्ये चांगला व्यवस्थितपणे मिक्स करायचा. ही जी पद्धत आहे ना ती एकदम भरपूर काळापासून चालत आलेले. जेव्हा केव्हा आपण शेंगोळे बनवतो त्यावेळेस थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं आणि ते पाण्यामध्ये चुरून यामध्ये घालायचं. यामुळे ना या शेंगोळ्याला एकदम असा घट्टसरपणा येतो आणि त्याला चव देखील आणखीन छान वाढते. यामध्ये मी परत थोडंसं गरम पाणी टाकलं, कारण मला थोडेसे शेंगोळे असे पातळसर खायला आवडतात. जेव्हा आपण शेंगोळे शिजायला टाकतो ना त्यावेळेस त्याला अधूनमधून हलवायचं, म्हणजे ते खाली बुडाला लागत नाहीत आणि दोन्ही बाजूने ते चांगले व्यवस्थित शिजले जातात. यावर परत मी थोडंसं 5 मिनटं झाकण ठेवलं आणि मस्तपैकी शिजल्याच्या नंतर ताटामध्ये काढून घेतले. मस्तपैकी असं थोडासा रस्सा आणि थोडीशी शेंगोळी, वरतून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आहा काय भारी. थंडीच्या दिवसामध्ये असा गरमागरम पदार्थ खायला भेटला तर मज्जाच आहे. कधी कधी भाजी चपाती खायचा सुद्धा कंटाळा येतो. रात्रीच्या जेवणामध्ये करा किंवा दुपारच्या वेळी करा किंवा सकाळी केले तरी काही हरकत नाही, कधीही खायला एक नंबर लागतात. ज्यांना कोणाला सर्दी झाली असेल, तोंडाला चव नसेल तर एकदा ते सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, खरंच एक नंबर लागतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील तेही सांगा. जाता जाता एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.